Kolhapur रोटरी क्लब ऑफ मिडटाऊनच्या वतीनं आज केटीएसई परीक्षा घेण्यात आल्या. स्पर्धात्मक युगात वावरताना विद्यार्थ्यांनी सातत्यानं मनन, चिंतन आणि अभ्यासात सातत्य राखलं तर यश निश्चितच मिळतं, असं मत रोटरी क्लब ऑफ मिडटाऊनच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी व्यक्त केलं. रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिडटाऊनच्या वतीनं सरोजिनी कॉलेज ऑफ फार्मसी या ठिकाणी केटीएसई स्पर्धा घेण्यात आली. यावेळी रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिडटाऊनच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik, शोभा तावडे, उर्मिला शिंदे, BS. Shimpukade, Ramesh Khatavkar, doctor राजकुमार बगली, भाजपच्या महिला जिल्हाध्यक्षा रुपाराणी निकम यांची प्रमुख उपस्थिती होती. शोभा तावडे यांनी या परीक्षेची माहिती दिली. कष्टकरी महिलांच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, येणारी पिढी अधिक सक्षम बनावी या हेतूनं bhageerathee महिला संस्था काम करतीये. रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिड टाऊनच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या केटीएसई परीक्षेसाठी सहकार्य करण्यात येत असल्याचं सौ अरुंधती mahadik यांनी सांगितलं. ध्येय निश्चितीसाठी विद्यार्थ्यांनी कठोर परिश्रम आणि अभ्यासातील सातत्य कायम ठेवणं गरजेचं आहे, असंही सौ अरुंधती mahadik यांनी नमूद केलं. या परीक्षेत Buds International School, Podar International School, Deshmukh High School, SM. Lohia School, Nagojirao Patankar School, Seven Day School, Bhai Madhavrao Bagal School या शाळातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यावेळी पार्थ संगपाळ, रोहित जाधव यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.